या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
Solapur चं एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा नाटकाला यायचो तेव्हा चादरी घ्यायला यायचो, चादरी, आणि घरून खूप ऑर्डर असायची चादरी घेऊन या Solapur च्या, त्यामुळे ती माईचे ऊब घेऊनच आम्ही नाटक करतो आणि Solapur ला आल्यावर ती चादर घेऊन जातोच, आजही घेऊन जाईन मी, आणि त्यामुळे खूप बरं वाटतं. आणि जास्त आनंद याचा आहे की चंद्रकांत दादांची भेट झाली, त्यांच्याशी बोलता आलं, नाहीतर त्यानिमित्ताने ते त्यांच्या क्षेत्रात बिझी असतात, आम्ही आमच्या क्षेत्रात, पण कलाकारांना खूप मान देण्यात येतो, मी सुरुवातीपासून बघितलं आहे आणि ते आजही मला उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि सोलापूरकर तुमचेही खूप खूप आभार. नाट्यसंमेलनाला येणारच आहे मी, कारण त्या क्षेत्रातला असल्यामुळे आमचं कर्तव्य आहे येणं, तर नक्की येऊ.
स्वागताध्यक्ष या नात्याने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की येणारा प्रत्येकजण या भूमिकेत जायला पाहिजे की बा हे अशी व्यवस्था कधी झाली नाही, तर असा एक नाट्यसंमेलन करूया की जो रेकॉर्ड होईल. म्हणजे मी ग्रीनिज बुकशी होतो बोलतो की तू काय ह्या आमच्या इव्हेंटला रेकॉर्ड करायचं असेल तर काय मॅक्झिमम आम्ही केलं पाहिजे, पण ग्रीनिज बुक हा वेगळा भाग झाला. आलेल्या लोकांनी त्यांच्या मनामध्ये हा रेकॉर्ड निर्माण केला पाहिजे की आजपर्यंत अशी व्यवस्था झाली नाही आणि ह्यापुढे सुद्धा व्यवस्था करायचं असेल तर एखाद्या शहराला ते अंगावर घेताना धाडस करावं लागेल, अशा व्यवस्था आपल्याला उभ्या करायच्या आहेत. आणि व्यवस्था म्हणजे काय, तर प्रत्येकाला जाताना एक सोन्याचं नाणं द्यायचं नाही आहे, त्याला वाटलं पाहिजे की लोक खूप प्रेमळ आहेत, त्यांनी आपली जेवणाची चौकशी केली, राहण्याची चौकशी केली, आपल्याला कुठेतरी सिद्धेश्वर मंदिरात जायचं असेल त्यात मदत केली, पंढरपूरला जायचं असेल त्यात मदत केली. ज्या ज्यावेळेला अशा संमेलन लोक येतात तेव्हा त्यांच्या ह्या आणखी काही अलाइड अपेक्षा असतात की बाबा मी पंढरपूरला जाऊ, अक्कलकोट कुठे लांब आहे, 80 किलोमीटर, आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे. तर असं सर्वार्थाने येणाऱ्याला प्लीज करणं जे म्हणतो आपण की त्याला प्रसन्न वाटणं, आपल्या घरी आलो असं वाटणं, अशा व्यवस्था आपण उभे करू. दर आठवड्याला पालकमंत्री म्हणून यायचा मी संकल्प केला आहे. त्यात कधीतरी चुकलं की लगेचच दादा कुठे आहेत अशा प्रकारची वर्तमानपत्रातून विचारणा होते, पण माझ्याकडे दोन दोन जिल्हे पालकमंत्री म्हणून आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं पुणं आहेच, मुंबई आहे मंत्री म्हणून, आणि कोल्हापूरचं घर मी काही बदललेलं नाही, त्यामुळे कोल्हापूर आहे. त्या सगळ्या याच्यामध्ये कधी कधी चुकतो आठवडा, पण ह्या संमेलनाच्या निमित्ताने असं ठरवू की ती जी रिक्वायरमेंट आहे की आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व निधी एकदा मार्गी लावला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आणि संमेलनासाठी सुद्धा पुढच्या महिनाभर 26, 27, 28 पूर्ण 3 दिवस मी येऊन राहणार आहे. पण त्याच्या आधीचा महिना दर आठवड्याला मी येईन आणि ज्या ज्या व्यवस्था आपण करायचं म्हणून ते करू.
मला असं वाटतं की एक संधी आपल्याला मिळाल्या या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं. समस्त सोलापूरकरांची जबाबदारी आता हे वर पदाधिकारी नाममात्र वस्ती असतील, पण समस्त सोलापूरकरांची जबाबदारी आहे. हे नाट्यसंमेलन 100रावं आहे आणि 100रावं नाट्यसंमेलन देशभरात गाजलं पाहिजे. नाट्यसंमेलन केलं समस्त सोलापूरकरांनी केलं, आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्हाला वारंवार भाऊ कदम साहेबाला सुद्धा वाटलं पाहिजे, येतात नाही असं नाही, पण सतत पुढे ज्यावेळेस आपल्याकडे कधी नाट्यसंमेलनाचा घेण्याचा प्रसंग येईल त्यावेळेस त्यांनी सुद्धा रिकमेंड करावं, आपल्याशी शिफारस करावी. नाट्यसंमेलन करावं तर फक्त सोलापूरकरांनीच करावं अशी भूमिका आपण मी समस्त सोलापूरकर या निमित्तानं नम्रपणाने विनंती करतोय, आपण सोलापूरकरांनी मान पान कुणी घेऊ नये. आता माझं काम आहे, माझ्या घरातलं हे कार्य आहे आणि मला हे कार्य नावलौकिकास आणायचं आहे, Maharashtra भर नावलौकिकास आणायचं आहे आणि ही माझी जबाबदारी आहे. म्हणजे मला मान मिळाला का नाही, माझा सत्कार केला का नाही, मला आमंत्रण दिलंय का नाही, मला व्यवस्थितशीर खुर्ची मिळाली का नाही, मला जेवणाची सोय माझी नीट केली का नाही, ह्या कोणत्याही तक्रारीत न जाता जिथं जिथं वाटेल पाहुण्यांचं स्वागत, जिथं जिथं पाहुण्यांची अडचण, तिथं तिथं समस्त सोलापूरकरांनी वाटलं पाहिजे की खरोखरच सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अत्यंत चांगला प्रतिसाद दिला, अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा केली, असा मेसेज या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं जावा.
मला आज आनंद वाटतो की ही जी नारकोट ग्राउंड आहे, शाळा आहे, ही शाळा मिळवून देण्यामध्ये माननीय स्वागताध्यक्ष यांनी फार मोठा प्रयत्न केला. कलेक्टर साहेबांनी लगेच आम्हाला ही शाळा मिळवून दिली. त्यामुळे हे संमेलन व्यवस्थित आम्हाला करता येणार आहे. इथे येणारे कलाकार, इथं येणाऱ्या समित्या, 34 समित्या इथं म्हणजे कार्यरत राहणार आहेत. त्या सर्वांना या ठिकाणी आपल्याला संमेलन यशस्वी करण्यासाठी मदत होणार आहे. प्रत्येक वेळेला आपण दादांशी संपर्कात आहोत.
Solapur शहरामध्ये 3 नाट्यसंमेलनं झाले, एक सोलापूरला, 88वा पंढरपूरला आणि आत्ता पुन्हा हे 100वे संमेलन होतं आहे. बालनाट्य संमेलन झालं. आम्ही सर्व नाट्य परिषदेचे सर्व पदाधिकारी, पॉझिटिव्ह सर्वजण हे 100रावं संमेलन यशस्वी होण्यासाठी मनापासून काम करतील याची आपल्याला घावी देतो आणि तुम्हाला सांगू इच्छितो, हे सुद्धा संमेलन न भूतो आणि भविष्यतो असं होईल असा मला विश्वास आहे.
सोलापुरातील होटगी रोड अंत्रोळीकर नगर येथील राजयोग डेव्हलपर्स यांचा भगवान रेसिडेन्सी या 60 फुटी मुख्य रस्त्यावर 2000 स्क्वेअर फीटचे showroom, bank, automobile showroom, hospital, क्लिनिकसाठी ready पोझिशनमध्ये विकणे आहे व सातवा व आठवा मजल्यावर 1850 स्क्वेअर फूटचे डुप्लेक्स पेंट हाऊस रेडी possession विकणे आहे. संपर्क रुपेश 9822198111, राजयोग डेव्हलपर्स, पुणे.